शेतकऱ्याच्या व्यथा कधी या सभागृहापर्यंत पासून केंद्र सरकारपर्यंत पोहोचू द्या. अकरा हजाराचा भाव चार हजाराला आला असेल तर एका क्विंटल मागे एका शेतकऱ्याचं सहा हजार रुपये नुकसान झालं. पाच एकरचा जरी शेतकरी धरला आणि पाच क्विंटल जरी एकरी उत्पादन पकडलं तर पाचा पाचा पंचवीस आणि पंचवीस क्विंटलला जर सहा हजार रुपयाचा फटका त्या ठिकाणी शेतकऱ्याला बसत असेल तर किती लाख रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान झालं. दोन दोन लाख रुपये, अडीच अडीच लाख रुपये शेतकऱ्याचं नुकसान त्या ठिकाणी पडलेल्या भावामुळे झालं. आणि त्या शेतकऱ्याला मात्र आपण वर्षाला सहा हजार रुपये देऊन त्याचा सन्मान करतो. आज प्रधानमंत्री मंत्री किसान सन्मान का साहेब शेतकऱ्या, मला वाटतंय फक्त पंधरा टक्के साखर सामान्य माणसाला लागते. तुम्ही हवं तर पंधरा टक्के साखर साखर कारखानदारांना सांगून तेवढी रेशन कार्डवर द्या फ्री. पण अध्यक्ष महोदय, पंच्याऐंशी टक्के व्यवसाय करणाऱ्या कॅडबरी, कोका कोला अशा कंपन्याला सवलतीच्या दरातली साखर का का त्याचा दर कंट्रोल करता? शेती परवडत नाही म्हणून शेती मधनं आपला प्रपंच भागवायचा प्रयत्न करतो, आपला संसार चालवायचा प्रयत्न करतो. त्या शेतकऱ्यानं उत्पादित केलेल्या मालाला जर अशा पद्धतीनं सरकारी धोरणं कंट्रोल करत असतील तर अध्यक्ष महोदय, त्याच पद्धतीनं अदानीच्या सिमेंटच्या एका पोत्याचा भाव दोनशे रुपये होता, तो साडेचारशे रुपयाला गेला. तिथं का केंद्र सरकार कंट्रोल करत नाही? डिझेलचा भाव किती होता, किती झाला, तिथं का केंद्र सरकार कंट्रोल करत नाही? मला वाटतंय स्टीलचा भाव काय होता, कुठे गेला, तिथं का केंद्र सरकार कंट्रोल करत नाही? म्हणजे व्यापार इतर व्यावसायिकांना तयार केलेल्या मालाला मात्र केंद्र सरकार त्या ठिकाणी कंट्रोल करत नाही, पण शेतकऱ्यांना उत्पादित केलेल्या मालाला मात्र त्या ठिकाणी विविध प्रकारची शेतकरी मारक धोरणं आणून त्या ठिकाणी कंट्रोल करायचं काम आणि शेतकऱ्याला आत्महत्या करायला प्रवृत्त करायचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून होतं.